तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे शेती. तर शेती म्हणजे बोलला तर आता कापणीचा टाईम आहे आणि सप्टेंबर महिना एंडिंग चालू आहे. तर या सप्टेंबर महिन्यामध्ये निघतो तो हत्ती वाहन. हत्ती हत्तीचा वाहन बोलला तर पाऊस थोडाच पडत आहे आणि विजांचा कडकडाट आणि वादळ वारा. तर या हंगामात पाऊस भरपूर पडलेला आहे, शेतीची पूर्ण वाट लागलेली आहे. तर पाणी सगळीकडे बघा, शेती बघा पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा किती नुकसान झाला. दाखवते तुम्हाला शेती कशी आहे ती. सगळीकडं शेती म्हणजे कापाला झालेली आहे, पण या पावसामुळं पूर्ण वाट लागली. चला दाखवते कशी शेती आहे ती. शेतकऱ्यांची शेती, पाणी बघा कधी वाहत चाललंय. जसा जून जुलैमध्ये पाणी पडते ना तसा पाणी पडलेलं आहे. पूर्ण शेती झोपलेली आहे बघा, पूर्ण शेती झोपलेली आहे बघा, इतका पाणी पडलाय. काय शेतीची अवस्था झाली बघा तुम्ही. शेत बघा, आता थोड्या दोन हप्त्यात यो कापाला झाला असता शेत, पण पाणी बघा गती पडलाय, पूर्ण वाहून चाललाय पाणी. जसा काय सुरुवातीला पाणी पडते ना आगोटीचा, तसा पाणी पडलाय. यो तो शेत बघा कापाला झालाय, पण पाणी बघा गती साचलेला आहे. सप्टेंबरचा एंडिंगचा महिना चालू आहे यो. आता ऑक्टोबर पण चालू होईल महिना, ऑक्टोबर हिट. आणि शेती बघा ही पूर्ण झालेली आहे, पण पाणी बघा खाली गती येतं. यो हत्तीच्या पावसाने पूर्ण शेताची वाट लावली. आणि बाजूला बघा पूर्ण झोपलेला शेत आहे.
तर काय अवस्था झालेली आहे बघा, पूर्ण सगळीकडे पाणी. या हत्तीच्या पावसाने तर पूर्ण शेतीची वाट लावलेली आहे. शेतकऱ्याला आहे ना तीन चार महिना वाट बघायला लागते, ते पण भाताची. जेव्हापासून लावणी चालू होते तेव्हापासून त्याला राखण करायला लागते आणि या अशा पावसात वाट लागते. काय करणार आता शेतकरी, तुम्हीच बघा. मी आलेलो असंच शेतावर. चला थोडी बोलू शेताची व्हिडिओ पण दाखवूया. पूर्ण या पाण्याने तर अक्षरशः वाट लावलेली आहे. अजून तुम्हाला शेता दाखवते, सगळी जवरी होती तेवढी दाखवते. बघा पूर्ण वाट लागलेली आहे शेताची. पाणी इतका पडलाय ना, भरपूर पडलाय. या एंडिंगमध्ये आहे ना पूर्ण सुकतंय सगळा शेत, पण पूर्ण भरलेलं आहे बघा, पूर्ण पाणी वाहत चाललेलं आहे. आणि शेतात आता सुरुवात झालेली कापणीसाठी. बघा आता जवळजवळ एक दोन हप्त्यांनी पूर्ण झाली असती शेता, पण पाणीच इतकं आहे तर बघा काय करू शकतं शेतकरी. इथं शेता बघा झोपवली पूर्ण. यो शेत तर कापासाठी झालेला आहे तयार, पण अजून पाणी बघा त्याच्यात. हा तर गोरे पाण्याची शेती आहे. खारे पाण्याची शेती आहे ना ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. ही सध्या आहे ती गोरे पाण्याची शेती. जेव्हापासून हत्तीचा वाहन निघाला ना तेव्हापासून भरपूर पाणी पडतंय. म्हणजे तीन दिवस सतत पाणी पडते, तो पण रात्रभर आणि सकाळपर्यंत. त्याच्यामुळं भरपूर पाणी साचून हे बघा शेतान सगळा पाणी राहिला आणि शेताची पूर्ण वाट लागली. बहुतेक शेता पाण्याखाली गेली. कापणीचा तर टाईम झालेला, सुरुवात कापणीला, पण पाण्याने सगळी वाट लावली. शेता आहेत ना सगळी पाण्याखाली गेली. पाऊस पण आलाय ना, चालूच आहे अजून पाऊस. यो तर शेत बघा पूर्ण पाण्याखाली गेलाय. ह्याच्यात अजून पाऊस लागलाय. हे बघा, हे बघा परे वाहत आहेत. तो पाणी कधी आटाचा आणि कापणी कधी करायची. शेता तर लागलेली आहे ती बघा, कणीस आलेला आहे पूर्ण. ह्यो आताच झालेला आहे, म्हणजे याला अजून टाइम लागेल. पण बघा पाणी किती आहे इथं.
यो कती पाऊस पडते तुम्हीच बघा. या महिन्यात सगळा सुकतंय, डायबी सुकतान, शेता बिता पूर्ण सुकतान. इकडं बघा अजून पाणी किती वाहतंय. आणि तो तर शेत आहे ना पूर्ण पाण्याखाली गेलाय. चला दाखवते तुम्हाला. ये शेताची तर पूर्ण वाट लागलेली आहे बघा, पूर्ण पाण्याखाली शेत गेला. यो पाणीच इतकं आहे तर काय करील शेतकरी. आताशीच कणीस लागलेला. यो बघा त्याला अजून पाणी पडतंय. पाऊस पण भरपूर आलाय, चालूच आहे पाऊस बघा. आणि शेताची पूर्ण वाट लागत चालली आणि सगळी शेता पाण्याखाली चालली. तर बघली हो ना व्हिडिओ, बेकार वाटतंय आणि शेतकऱ्याला याचा दुःख किती होत असेल. चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत.